Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयटकच्या वतीने भव्य मोर्चा व बेमुदत धरणे आंदोलन. हिंगोली महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन संलग्न आयटेकच्या वतीने आज दिनांक 13 जून रोजी सकाळी 11 वाजता हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मागण्यासाठी हे धरणं आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष मुगाजी बुरड यांनी असे सांगितले की 28 जून 2024 रोजी पावसाळी अधिवेशन मुंबईतील आझाद मैदान येथेही मागण्यासाठी मोठ्या प्रमाणात बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं शालेय पोषण आहार आयटक कर्मचारी यांच्या युनियनच्या वतीने एक दिवसाचं बेमुदत उपोषण करण्यात आलेलं आहे. हे शासनाला इशारा आहे. शासनानं 1500 रुपयाचा GR काढावा आणि स्वयंपाक मदतनीस यांना पेन्शन लागू करावं आणि विमा लागू करावं आणि 5000 रुपये बोनस दिवाळी देण्यात यावं. केंद्र सरकारने जी वाढ केलेली नाही, केंद्र सरकारने वाढ करावं आणि 1500 रुपयाचा GR नाही निघाला तर येईल त्या 28 जून रोजी आझाद मैदान या ठिकाणी बेमुदत उपोषण महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन याच्या वतीने करण्यात येणार आहे, असा आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड सर या नात्याने मी आवाहन करतो की या ठिकाणी फक्त जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आहे, पण आम्ही आझाद मैदान पावसाळी अधिवेशनवर तीव्र आंदोलन आणि मुक्कामी आंदोलन करणार आहे. तरी महाराष्ट्रातील जास्तीत जास्त स्वयंपाकी आणि मदतनीसने उपस्थित राहावे असं आव्हान आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड या नात्यानं करतो. लाल भवत्याचा आयटक.